ऐका आदित्य रानूबाई तुमची कहाणी आठपाट नगर होतं त्या नगरात एक ब्राह्मण होता तो नित्य समिधा फुलं दुर्वा आणायला रानात जात असे तिथं नागकन्या आणि देवकन्या वसा वसत होत्या ब्राह्मणानं विचारलं कायग बायांनो कसला वसा वसता तो मला पण सांगा तुला रे कशाला हवा वसा उतशील मातशील घेतला वसा टाकून देशील ब्राह्मण म्हणाला उतत नाही मातत नाही घेतला वसा टाकीत नाही तेव्हा त्या म्हणाल्या पौष मास येईल तेव्हा पहिल्या आदित्य मुकाट्यानं उठावं उठाव म्हणजेच वस्त्रासहित स्नान करावं अग्रोदक पाणी द्यावं विड्याच्या पानावर रक्तचंदनाची आदित्य रानुबाई काढावी सहा रेघांचं मंडळ करावं सहा सुतांचा तातू करावा त्याला सहा गाठी द्याव्या पानं फुलं वाहावीत पूजा करावी पानाचा विडा फुलांचा झेला दशांगाचा धूप आणि गुळखोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा सहा मास चाळावी सहा मास पाळावी मागी रथसप्तमी संपूर्ण करावं संपूर्णाला काय करावं गुळाच्या पोळ्या बोटव्यांची खीर लोणकड तूप मेहून जेव घालावं असेल तर चिरचोळी द्यावी नसेल तर जोड गळसरी द्यावी तीन असेल तर दोन पैसे दक्षिणा दिली तरी चालेल आणि आपल्या वंशाचं उद्यापन करावं असा वसा ब्राह्मणानं केला त्याला सूर्यनारायण प्रसन्न झाला भाग्यलक्ष्मी आली तेव्हा राजाच्या राणीनं ब्राह्मणाला बोलावणं धाडलं ब्राह्मण जाते वेळेस भिवू लागला कापू लागला तेव्हा राजाच्या राणीने सांगितलं भिवू नका कापू नका तुमच्या मुली आमच्या येथे द्या आमच्या मुली गरीबाच्या तुमच्या घरी कशा द्याव्या दासी कराल बटकी कराल राणी म्हणाली दासी करीत नाही बटकी करत नाही राजाची राणी करू प्रधानाची राणी करू मार्गेश्वराचा महिना आला ब्राह्मणानं लगिंग करून दिलं एक राजाच्या घरी दिली दुसरी प्रधानाच्या घरी दिली गेल्या पावली मुलींचा समाचार घेतला नाही वर्षांनी ब्राह्मण निघाला राजाच्या घरी गेला लेकीने बसायला पाठ दिला पाय धुवायला पाणी दिलं बाबा बाबा गुळ गुळ खा पाणी प्या गुळ खात नाही पाणी पित नाही माझी कहाणी करायची आहे ती तू ऐक तुझी कहाणी ऐकायला मला वेळ नाही राजा पारधीला जाणार आहे त्याला जेवायला उशीर होईल तोच त्याचे मनात राग आला तेथून निघाला प्रधानाच्या घरी गेला तिनं पाहिलं आपला बाप आला म्हणून बसायला पाठ दिला पाय धुवायला पाणी दिलं बाबा बाबा गुळ खा पाणी प्या गुळ खात नाही पाणी पित नाही माझी कहाणी करायची आहे ती तू अगोदर ऐक तुझी कहाणी नको ऐकू तर कोणाची ऐकू घरात गेली उतरडीची सहा मोते आणली तीन आपण घेतली तीन बापाच्या हातात दिली त्याने मनोभावे कहाणी सांगितली चित्त चित्तभावे ती ऐकली नंतर जेवून खाऊन बाप आपल्या घरी आला बायकोनं विचारलं मुलींचा समाचार कसा आहे जिनं कहाणी ऐकली नाही ती दारिद्र्याने पिडली पिडली दुःखानं व्यापली राजा मुलखावर निघून गेला जिनं कहाणी ऐकली होती ती भाग्यानं नांदत होत नांदत आहे इकडे दरिद्री जी झाली होती तिनं आपल्या लेकाला सांगितलं मावशी घनघोर नांदत आहे तिकडे जाऊन काही दिलं तर घेऊ नये पहिल्या आदित्यवारी पहिला मुलगा उठला तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला अग, अग अग दासी नो तुम्ही दासी कोणाच्या आम्ही दासी प्रधानाच्या प्रधानाच्या राणीला जाऊन सांगा तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे कसा आला आहे तळ्याच्या पाळीला उभा राहिला आहे परसदारण घेऊन या परसदारानं घेऊन आल्या न्हाऊ माखू घातलं पितांबर नेसायला दिलं जेऊ खाऊ घातलं कोहळा पोखरला होन मोहरा भरल्या वाटेस आपला जाऊ लागला तो सूर्यनारायण माळ्याच्या रूपानं आला हातीचा कोहळा काढून नेला घरी गेला आईनं विचारलं काय रे बाबा मावशीनं काय दिलं दैवे दिलं कर्मानं नेलं कर्माचं फळ पुढं उभं राहिलं मावशीनं दिलं होतं पण सर्व गेलं पुढे दुसऱ्या आदित्य वारी दुसरा मुलगा गेला तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला अगं अगं दासींनो तुम्ही दासी कोणाच्या आम्ही दासी, दासी प्रधानाच्या प्रधानाच्या राणीला निरोप सांगा त्यांनी सांगितला मग प्रधानाच्या राणीनं त्याला घरी नेऊन न्हाऊ माखू घातलं पितांबर नेसायला दिलं जेऊ खाऊ घातलं काठी पोखरून होणा मोहरांनी भरून दिली बाबा ठेवू नको विसरू नको जतन करून घरी घेऊन जा म्हणून सांगितलं वाटेत सूर्यनारायण गुराख्याच्या रूपाने आला हात हातची काठी काढून घेतली घरी गेला झालेली गोष्ट राणीला सांगितली दैवे दिलं ते सर्व नेलं पुढे तिसरे आदित्यवारी तिसरा मुलगा गेला तळ्याच्या पाळी उभा राहिला त्यालाही पहिल्यासारखं प्रदानाचे घरी नेऊन न्हाऊ माखू घातलं पितांबर नेसायला दिलं जेऊ खाऊ घातलं नारळ पोखरून होन मोहरांनी भरून दिला ठेवू नको विसरू नको म्हणून सांगितलं घरी जाताना तो विहिरीत उतरला तो गडबडून विहिरीत पडला घरी गेला आईनं विचारलं काय रे बाबा मावशीनं काय दिलं आई ग मावशीनं दिलं पण दैवानं ते सर्व बुडाल चौथ्या आधी चौथा मुलगा गेला तळ्याच्या पाळी उभा राहिला त्यालाही प्रधानाच्या राणीनं घरी नेऊन ढाऊ माखू घातलं पितांबर नेसायला दिलं जेऊ खाऊ घातलं त्याला दह्याची शिदोरी होणा मोहरा घालून बरोबर दिली सूर्यनारायण घारीच्या रूपानं आला हाताची शिदोरी घेऊन गे गेला घरी गेला आईनं विचारलं काय रे बाबा मावशीनं काय दिलं आई मावशीनं दिलं पण दैवानं ते सर्व नेलं पाचव्या आदितवारी आपण उठली तळ्याच्या पाळी उभी राहिली दासीनी तिचा निरोप तिच्या बहिणीला सांगितला बहिणीनं तिलाही परसदारानं घरी नेलं नाव घातलं माखू घातलं पाट पाटच बस बे बसायला दिला प्रधानाची राणी आदितवाराची कहाणी करू लागली काय बसा करतेस तो मला सांग बहीण म्हणाली अगं अगं चांडाळणी पापीनी बापाची कहाणी ऐकली नाहीस म्हणून तुला दारिद्य आलं राजाच्या राणीनं विचारलं याला बहिणीच्या घरी राहिली पौष मास आला सांगितल्याप्रमाणे सूर्यनारायणाची पूजा केली इकडे राजाला भाग्य आलं राजानं बोलावू धाडलं मावशी मावशी तुला छत्र आली चांबरं आली पाईक आले परवर आले मलारे पापिणीला छत्र कोठली चांबरं कोठली पाईक कोठले परवर कोठे बाहेर जाऊन दाराशी बघतात तो राजा राजानं बोलाव धाडलं तो राजा बोलावू आला आहे राजा आला तशी घरी जायला निघाली एकमेकींना बहिणी बहिणींना आहेर केले वाटेनं जाऊ लागली पहिल्या मजले स्वयंपाक केला राजाला वाढलं मुलांना वाढलं आपलं पान वाढून घेतलं तो कहाणीची आठवण झाली करारे हाकारा पिटारे डांगोरा नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा तुझ्या बाईची कहाणी ऐकून मला काय फळ माझं पोट भरलं पाहिजे असं म्हणून तो राणीकडे आला तश तशी सहा मोते राणीनं घेऊन तीन त्याला दिली तीन आपल्या हातात ठेवली मनोभावे कहाणी सांगितली चित्त भावे त्याने ऐकली त्याची लाकडाची मोळी होती ती सोन्याची झाली तो म्हणाला बाईबाई कहाणी ऐकल्याचं एवढं फळ मग वसा घेतल्याचं काय फळ काय वसा आहे तो मला सांग तुला रे वसा कशाला हवा उचशील मातशील घेतला वसा टाकून देशील उतत नाही मातत नाही घेतला वसा टाकीत नाही तेव्हा वसा सांगितला पुढं दुसऱ्या के स्वयंपाक केला राजाला वाढला मुलांना वाढलं आपलं पान वाढून घेतलं तेव्हा कहाणीची आठवण झाली करारे हाकारा पिटारे डांगोरा नगरात कोणी उपाशी आहे का याचं शोध करा उपाशी नाही काही नाही माळ्याच्या मळा पिकत नाही विहिरीला पाणी लागत नाही असा एक माळी चिंतेनं बसला आहे त्याला हाक मारली आमच्या बाईची कहाणी ऐक तो आला राणीनं सहा मोते घेऊन तीन आपण घेतली तीन माळ्याला दिली राणीनं कहाणी मनोभावी सांगितली चित्तभावे माळ्यानं ऐकली माळ्याचा मळा पिकू लागला विहिरीला पाणी आलं तो म्हणाला बाईबाई कहाणी ऐकल्यावर एवढं फळ मग वसा घेतल्याचं काय फळ काय वसा असेल तो मला सांग मग राणीनं त्याला वसा सांगितला पुढं तिसऱ्या मजलेस गेली स्वयंपाक केला राजाला वाढलं मुलांना वाढलं आपलं पान वाढून घेतलं तेव्हा कहाणीची आठवण झाली करारे हांकारा पिटारे रांगोरा नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा उपाशी नाही काही नाही एक म्हातारी तिचा एक मुलगा वनात गेला होता एक डोहांत बुडाला होता एक सरपाने खाल्ला होता त्यामुळं चिंताक्रांत बसली होती तिला म्हणाले आमच्या बाईची कहाणी ऐकू ती म्हणाली कहाणी ऐकून मी काय करू मी मुलांसाठी रडते आहे बरं येते मग ती राणीकडे आली राणीनं पहिल्याप्रमाणे कहाणी सांगितली तिनं ती चित्तभावाने ऐकली तिचा मुलगा वनात गेला होता तो आला डोहात बुडाला होता तो आला सर्पांना खाल्ला होता तो आला ती म्हणाली बाई बाई, बाई कहाणी ऐकल्याचं हे फळ मग वसा घेतल्याचं काय फळ काय वसा तो मला सांग मग राणीनं तिला ही वसा सांगितला पुढे चौथ्या सा मजलेच गेली स्वयंपाक केला राजाला वाढलं मुलांना वाढलं आपलं पान वाढून घेतलं तेव्हा कहाणीची आठवण झाली करारे हंकारा पिटारे डांगोरा नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा उपाशी का उपाशी बिपाशी काही नाही नाही कानाडोळा माणसाचा गोळा हात नाही पाय नाही असा एक मनुष्य रस्त्यामध्ये होता त्याच्या अंगावर तांब्याभर पाणी ओतलं पालथा होता तो उताना केला सहा मोते होती तीन मोते त्याच्या बेंबीवर ठेवली तीन मोते आपण घेतली राणीनं मनोभावे कहाणी सांगितली ती त्यानं ऐकली त्याला हातपाय आले देह दिव्य झाला तो म्हणाला कहाणी ऐकल्याचं एवढं फळ मग वसा घेतल्याचं काय फळ काय वसा तो मला सांगा मग राणीनं त्याला वसा सांगितला पाचव्या मुक्कामाला घरी आली स्वयंपाक केला सूर्यनारायण जेवायला आले साती दरवाजे उघडले लोह घंगाळ पाणी तापवलं शड्रस पकवानं जेवायला केली सूर्यनारायण भोजनाला बसले त्यांना पहिल्या घासाला केस लागला ते म्हणाले अगं अगं कोणाच्या पा कोण कोणत्या पापिंनीचा केस आहे राजाच्या राणीला बारा वर्ष दारिद्र्य आलं होतं तिनं आदितवारी वारी खाली बसून केस विंचरले काळं चवाळं डोईचा केस वळचणीची काडी डाव्या खांद्यावरून वेशी बाहेर टाकून दे राजाच्या राणीला सूर्यनारायणाचा कोप झाला तसा कोणाला होऊ नये ब्राह्मणाला मोळीविक्याला राजाच्या राणीला माळ्याला म्हातारीला कोणा डोळा माणसाचा गोळा इतक्यांना जसा सूर्यनारायण प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा सर्वांना होऊ ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण